काय करू राहिले रे?
अहो झाडू आणायचं विसरले, तिथे झाडू तिथं काय मोकर गबाळ झाली.
काय नाही होत त्याला, एवढ्याने काय होणार आहे.
ते जाऊन टाकी ते ना.
नको नको, हवा चालू आहे, जाईल त्या ऊसामध्ये ऊस पेटायचा.
हा
पोरं कुठे गेले?
हा का, ते डब्याला गेले.
डब्याला गेले,
हा ते तिकडे गेले. ते का बरं पळत येऊ राहिले एवढं जोरात?
पळत येऊ राहिले.
हा ते बघ ना. अरे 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 अरे, बस कर बस कर, थांबा थांबा, का बरं पळू राहिले एवढं जोरात जोरात? कुठं? उसामध्ये वाघ आहे?
हा.
तुम्हाला कसं काय माहिती?
आम्ही हगायला गेलो होतो.
मग तुम्ही पाहिलं का समक्ष?
हा.
हा का ग तिथे पाहिला?
पूर्ण पाहिला. हा.
केवढा होता?
लय एवढं मोठं वाघ होता तिथं.
एवढं मोठा होता?
हा, लय जाडा होता वाघ तिथं.
मग अरे बापरे, मोठा वाघ होता.
हा काय ते अंग आहे ना, बोलत होते ते माणसं, मला वाटलं कुठंच आहे काय नाही, पण आपल्या वावरात येऊन बसला हा वाघ.
पण बरं झालं मी डीजे लावला म्हणून तो वाघ पळून गेला.
DJ च्या आवाजाने पळाला का तो वाघ?
हा.
बरं झालं ना तू डीजे घेऊन गेली. हा, नाही तर तुमचा कार्यक्रमच केला असता वाघाने.
हा.
काय ग डीजे कुठे?
हां
डीजे तिथंच ठेवला आम्ही. आम्ही पटकन पळत आलो. आम्ही आवाज केला, पटकन पळत आलो आम्ही इकडे.
हा का, बरं बाई, तेवढं तरी डोकं चाललं तिचं.
पाहिलं ना, हा ना, पाहिलं ना डीजे कसा कामा आला.
पण 500 रुपयाला भुईदंड लावलं तिने.
कुठं पडेल तो? ऊसातच पडेल ना.
हा.
जाऊ दे, थोड्या वेळाने आणता येईल तो. आपण दोघं जाऊन तो डीजेला घेऊन येऊ आपण. हा, तो बंद पडेल का चालूच आहे डीजे?
चालू आहे.
चालू आहे ना, मग काही नाही, आता जाऊ आपण आणि त्याला घेऊन येऊ. हा,
अहो तो वाघाचा पिंजरा पिंजरा लावून दे तिथं.
आता आहे ना आपल्याला आहे ना त्या वन विभागवाल्याला आहे ना सांगावं लागेल, ते ना पिंजरा लावतील बरोबर आहे की नाही.
कुठे त्या तिकडे की त्या कोपऱ्याला?
हा, या साईडला इकडं.
कोणत्या साईडला गेलते तुम्ही? हा का, त्या लिंबाजवळ का?
हा, तिथं लय ऊस आहे पा पुढं, इथून तिथून.
हां, आणि याच्या पुढे ना तिकडं नाही जायचं, इकडे सोयाबीन दिसते का, या सोयाबीनमध्ये जायचं बघ शिला, बरं करायचं आहे त्या, तिकडे जायचं नाही ऊसामध्ये.
तुम्हाला किती वेळा सांगितले ते 12,000 रुपये आले त्याचा संडास बांधा म्हणून. हा
हां, तेच करावं लागलं. आता गवंडी पाहतो पहिले ना, बाथरूम आहे ना बांधूनच घेतो आहे की नाही.
मग काय हे किती धोकादायक काम आहे माहिती का हे?
हां बरं, आता ते अर्पिता चांगली होती, हुशार होती, तिने पटकन डीजे लावला, त्याच्यामुळे वाघ पळाला. तोच जर डीजे नसता तर काय झालं असतं,
हा चौघाचं फरार झाला असं निम निम.
आहे की नाही.
हा
अरे नको वा, तुम्ही या, ते डबे ठेवून या पहिले, जा लवकर जा लवकर, पटपट ठेवून या. यांनी शी केली की नाही मग?
काय माहिती ते तसे सुटून आले तेवढे.
<laughs> वाघाला पाहून त्यांची शी पळाली असेल आहे ना.
अहो बिना धुतल्याचे झाले का काय?
ही पण पळाली पाय.
अरे बापरे.
बरं झालं हिला पाठवलं होतं त्यांच्या बरोबर.
अहो बाप्पा, सगळ्यात आधी काय झालं माहिती का?
हा,
ते बसले होते आणि अक्षिन मी ना बाजूला होतो आणि आम्हाला ना आवाज आला आधी. आम्ही म्हटलं भात झाला असं, म्हणून तर आम्ही प्रत्यक्ष पाहिला.
हा हा.
मग म्हटलं वाघ आला, वाघ आला, तर तिथे पळत आले होते चटीवर.
तिकडे झोपला होता का बसला होता असा?
हा, म्हणजे उसातून बाहेर येत होता.
यांच्या आवाजाने ना तो आला बरोबर, पण यांनी DJ लावल्यामुळं तो पळाला नाही. तर यांचा आज कार्यक्रमच असतो बघ पोरांचा.
हा. मी DJ लावला आणि DJ लावून बोलले, अरे आणि चैत्या लवकर बाहेर या, तिथं वाघ आलाय. पळत आले जरा. काय माहिती त्यांनी धुतलं बी असेल काही.
असं ते तो DJ ना 500 रुपयाचा आहे, तो पहिला आपण घेऊन येऊ. चल.
नाही, मी नाही जात तिकडं.
हा
चला घरी. ते गेले तर चाललं 500 रुपये, मी 1000 रुपये आणीन घरामध्ये. पण नको, तिथं जाणंच नको आता. मी पण नाही जाणार आता तिकडं. 4-5 दिवस तर पाहणारच नाही तिकडचं तोंड मी आता. चला तिथे घरी. ते आता जर आलं ना तर 2 पावलं तिथं होईल का, एवढा मोठा झेप राहते त्याच्या.
चला मग काय. हा मग चला मग काय करी.
चला पहिले घरी.
चला.
मला जर धरलं ना 4 दिवसाचं काम होईल त्याचं.
चला लवकर.